आपल्या गच्चीवरील बागेमध्ये kunditdudhibhopalyaचा वेल लावून घरच्या घरीच आपण खूप सारे दुधी भोपळे हे मिळवू शकतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या वेलीवरती भरपूर असे भोपळे लागण्यासाठी कोणते खत द्यायचे हे पाहणार आहोतच, पण वेलीच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर भोपळे लागण्यासाठी त्याची काळजी कशी घ्यायची, कोणती कामे करायची हे देखील पाहणार आहोत. बऱ्याच वेळा या वेलीवरती ही कीड देखील लागते, त्यामुळे वेलीची वाढ ही होत नाही. तर अशा वेळेस कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या दुधी भोपळ्याच्या वेलीच्या वाढीसाठी वेळोवेळी खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या वेलीला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच आवश्यक असते. कारण या झाडाला भेटणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच प्रकाश संश्लेषणाचे काम हे होत असते आणि आपल्या संपूर्ण या वेलीला हा अन्न पुरवठा होतो आणि वेलीची वाढ चांगली होते. त्यामुळे या वेलीला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे अत्यंत आवश्यक असते. त्याचबरोबर या वेलीवरती ही कीड देखील ही लागत असते, तर त्यासाठी आपल्याला वेळोवेळी हे कीटकनाशक देखील हे फवारावे लागते. आणि आता पावसाळ्यामध्ये तर वातावरणातील दमटपणामुळे कीड लागण्याचे प्रमाण हे जास्ती असते. वेलीवरती जर कीड लागली तर वेलीची वाढ ही होत नाही आणि लागलेले जे भोपळे आहेत ते देखील कमी प्रमाणामध्ये येतात आणि भोपळ्यांचा आकार देखील हा छोटा होतो. त्यामुळे जर कीड लागली असेल तर किंवा लागू नये म्हणून हे कीटकनाशक फवारणी देखील महत्त्वाचे असते. तर आज आपण या राखेचा वापर हा करणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा ही राख घेतलेली आहे आणि ती 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून हे पाणी तयार करून घ्यायचे आहे. तयार केलेले हे जे पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे राखीमधील जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. जेव्हा आपण कोणतीही कीटकनाशके किंवा खते तयार करतो तेव्हा ते प्रमाणशीर करणे हे देखील महत्त्वाचे असते. आपल्याला जेव्हा हे पाणी तयार करायचे आहे तेव्हा 1 लिटर पाण्यासाठी फक्त 1 चमचा एवढ्याच या राखेचा वापर हा करायचा आहे. पाणी तयार केल्यानंतर संपूर्ण वेलीवरती त्याचा व्यवस्थित असा हा फवारा करून घ्यायचा. कीड ही नेहमी पानाच्या खालच्या बाजूने लागत असते, त्यामुळे पानाच्या खालच्या बाजूने देखील हा फवारा करून घ्यायचा. एकदा फवारा केल्यानंतर जर कीड गेली नाही तर पुन्हा 3 ते 4 दिवसांनी अजून एकदा हा फवारा करायचा. जर जास्तीच कीड लागली असेल आणि ते पान खराब झाले असेल तर अशी जी पाने असतात ती तोडून काढून टाकावी. तर अशा प्रकारे राखेचा वापर करून तुम्ही झाडावरील कीड ही घालवू शकता. दुधी भोपळ्याच्या या वेलीची चांगली वाढ होऊन भरपूर भोपळे लागण्यासाठी या वेलीला पोटॅशियम, फॉस्फरस, नायट्रोजन हे तिन्ही घटक हे योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. या वेलीची वाढ ही झपाट्याने होत असते आणि याच्या चांगल्या वाढीसाठी हे महिन्यातून एकदा कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे देखील आवश्यक असते. तर त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत यासारख्या खतांचा हा वापर करू शकता. या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या वेलीची वाढ ही चांगली होते, भरपूर फुटवे येतात आणि त्यामुळे भरपूर भोपळे देखील हे लागत राहतात. भोपळे लागल्यानंतर भोपळ्यांचा आकार मोठा होण्यासाठी आपल्याला हे पोटॅशियम फॉस्फरसयुक्त खत देणे देखील हे आवश्यक असते. तर त्यासाठी आपण आज राखेचा वापर हा करणार आहोत. राख ही झाडांसाठी बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून अतिशय फायदेशीर अशी आहेच, पण ही खत म्हणून देखील खूप छान काम करत असते. झाडावरती जास्त प्रमाणामध्ये फुले फळे लागण्यासाठी ज्या पोटॅशियम, फॉस्फरस या घटकांची आवश्यकता असते ती राखेमध्येही जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडावरती भरपूर भोपळे लागण्यासाठी ही राख अतिशय फायदेशीर आहे. मात्र याचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. याचा वापर करण्यापूर्वी वेलीच्या या कुंडीतील माती देखील ही झाडांच्या मुळांना धक्का न लागता हलक्या हाताने हलवून घ्यायची, कारण ह्या ज्या वेलवर्गीय भाज्या असतात त्यांच्या ज्या मुळ्या आहेत मातीमध्ये ह्या वरच्या बाजूला पसरलेल्या असतात, त्यामुळे त्या तुटणार नाही, त्याकडे थोडे लक्ष द्यायचे. आता ही जी राख जी आहे ती एका वेलीसाठी आपल्याला फक्त एक चमचा एवढीच वापरायची आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. ही राख मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर भरपूर असे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच वेलीवरती खूप सारे फुले आणि फळे लागलेली दिसून येतील. त्याचबरोबर वेलीवरती जर कीड लागली असेल तर ती देखील निघून गेलेली ही दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही राखेचा कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच खत म्हणून वापर करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.